बटन चालू.
स्टार्ट झालंय. ओके, नमस्कार, मी डॉक्टर भरत राठोड. आता आपण सोलापूरमध्ये आहोत, पुणे नाका सोलापूर इथे. मॅडमना जो आजार आहे, काय आजार आहे काय नाही मी बोलण्यापेक्षा आपण त्यांना आपण विचारणार आहोत. पण ऍक्च्युली आजार जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला अनुभव येईल किंवा बघायला मिळेल. मॅम, आपलं नाव सांगा.
माझं नाव स्वप्नाली दीपक घुले आणि मी सोलापूरमध्ये राहते आणि मला हा आजार जवळजवळ तेरा वर्ष झाला आहे आणि तेरा वर्षात मी इतके डॉक्टर केले सगळे, पुणा, कोल्हापूर, सोलापुरातले सगळे एम डी डॉक्टर झाले.
आजाराचं स्वरूप काय सांगितलंय तुम्हाला, म्हणजे काय आजार आहे असं?
हा, मला रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे आणि त्याच्यामध्ये स्टिरॉइड खाऊन मला ईव्हीएन वगैरे बरेचसे प्रॉब्लेम झाले आणि त्यात मी भरपूर डॉक्टर पण केले, सोलापुरातले सगळे एम डी डॉक्टर आणि भरपूर गोळ्या, औषधं, उपचार पद्धती घेतल्या, पण मला आजपर्यंत कधीही एवढा फरक पडला नाही.
येस.
मी सगळे उपचार करून घेतले, होमिओपॅथी, ॲलोपॅथी, आयुर्वेदिक सगळे, पण मला आजपर्यंत कधीही माझी बारा वर्षात पेन किलर बंद झाली नाही. मला दोन्ही टायमाला पेन किलर ह्या घ्याव्याच लागायच्या. दोन टाइम पेन किलर नाही घेतले तर मी रात्रभर झोपू शकत नव्हते. इतके पेन्स होते माझ्या शरीरात, इतके पेन्स की मी हलूही शकत नव्हते. मला झोपायचं म्हटलं तरी माझ्या गादीवर पाय उचलून ठेवावं लागायचे, मानेखाली हात घालून पाय सरळ करून उठवावं लागायचं, किंवा मी असं फक्त एक मेलेल्या मुडद्यासारखीच अवस्था होती माझी. काहीच माझी हालचाल होत नव्हती. मला मोबाईल, बाजूचा मोबाईल सुद्धा उचलता येत नव्हता. मुलांनी यायचा मोबाईल असं उचलून हातात द्यायचं, पेपर सुद्धा मला वाचता येत नव्हतं. इतकं म्हणजे हालत बेकार झाली होती माझी. काहीच काहीच फरक नव्हता मला. मी औषध गोळ्या भरपूर केले, औषध उपचार घेतली, बरेचसे डॉक्टर केले, पण मला उपचारात कधीच फरक पडला नाही. सगळी माझी स्थिती बिघडत बिघडत बिघडतच गेली आणि पेन किलर तर माझ्या आयुष्यातला एक महत्वाचा घटकच होऊन गेला होता, जेणेकरून मी त्याशिवाय राहू शकत नव्हते. एखाद्या वेळेस पेन किलर रात्री संपली तर मला भीती वाटायची, आता रात्री काय होईल माझं. पण आता हे नवीन समर्थ सक्सेस आर्थो सक्सेसचं मी जे औषध सुरू केलंय एकोणतीस तारखेपासून, त्याला अजून महिना व्हायचंय, एकोणतीस डिसेंबर एकोणतीस
एकोणतीस काय? एकोणतीस डिसेंबर दोन हजार वीस
त्यावेळेस घेतलं ते औषध.
हा.
एकोणतीस तारखेला सुरू केलं. ज्या दिवशी मी औषध सुरू केलं त्याच्या दुसऱ्या दिवसापासून माझी पेन किलर बंद आहे. मी आज जवळजवळ आता ह्या एकोणतीस जानेवारीला एक महिना पूर्ण होईल, मी एकही पेन किलर घेतली नाही. हे फक्त एक औषध घेते. मला माझं पचन व्यवस्थित होतंय, मला भूक व्यवस्थित लागतेय, झोप लागतेय आणि मला असं मनातून फिलिंग येते की मी नक्की चालणार, कारण माझं चालणं पण आता सध्याला पूर्ण बरं आणि हाताचे मुवमेंट व्हायला लागलेत, हात उचलायला लागलेत, मान वळायला लागलीये, असं स्वतःला झोपता यायला लागलंय. इतक्या एक महिन्याच्या आत जर रिझल्ट असतील तर तीन महिन्याचा कोर्स केल्यानंतर मला भरपूर फायदा होईल याची नक्की खात्री वाटते मला. त्यामुळे मी समर्थ सक्सेस आर्थोला म्हणजे एकदम छान औषध आहे ते, सर्वांनी ट्राय करावं. आणि या डॉक्टरांनी पण मला भरपूर माहिती दिली आणि मला त्यांनी ते औषधाबाबतीत सांगितलं की तुम्ही एक दिवस नक्की चालाल.
मित्रांनो, सांगायला मला हे तुम्हाला आवर्जून म्हणजे सांगावंसं वाटेल की रुमॅटॉइड आर्थरायटिस हा संधिवातातला सगळ्यात म्हणजे डेंजर प्रकार मानला जातो की ज्याच्यामध्ये डिफॉर्मिटी लेवलला जर आपण मॅडमचं बघितलं तर आज नाईन्टी फाईव्ह पर्सेंट त्यांच्या डिफॉर्मिटीज आहेत. शोल्डर पूर्ण फ्रोजन झालेले आहेत, म्हणजे तिथे कुठेही हालचाली नाही आहेत, बोटांमध्ये कुठल्याही हालचाली नाही आहेत, पायामध्ये आहे. मी आता त्यांचे लेग्स बघितले, तिथे नी आणि त्याच्या मागचा जो पॉप्लेटियल एरिया आहे तो पूर्ण फ्यूज झालेला आहे. मी त्यांचे एक्सरे आणि एम आर I बघितले, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना खूप फ्युजन आहे. ऑस्टिओपोरोसिस खूप जास्त वाढलेला आहे आणि प्रत्येक मुवमेंटमध्ये त्यांना रिस्ट्रिक्शन्स आलेले आहेत. अशा अवस्थेमध्ये त्यांनी समर्थ सक्सेसचं हे जे काही आमचं आर्थो प्रोडक्ट आहे, हे प्रोडक्ट आणि त्याच्याबरोबरीला विटामॅक्स ह्या दोन प्रोडक्टमुळे आज त्यांना ह्या एकवीस दिवसामध्ये जो रिझल्ट आलेला आहे तो आपण अनुभवलेला आहे. तर मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओमुळे समाजातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि त्या लोकांपर्यंत ही औषधी पोहोचलं पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला माझं जे मिशन आहे की मिशन हेल्दी इंडिया हे हे करण्यासाठी तुम्ही मला सहाय्य करणार आहात. ओके, thank you, धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट जरा मॅडम तुम्ही हातामध्ये एकच मिनिट धरा. मॅडम, जे आमचे कस्टमर आहेत किंवा नवीन जे लोक आहेत ते म्हणतात की असं होतं का किंवा काय, तर त्या लोकांविषयी तुम्ही काय सांगू शकाल किंवा त्या लोकांनी घ्यावं काय, कारण तुमचा जुना आजार आहे तेरा वर्ष.
हा हा नाही, मी एवढंच सांगू शकेन, ज्यांना बरं व्हायचंय त्यांनी हे औषध नक्की ट्राय करा. माझं ऐकून नाही, तुम्ही औषध घेऊनच तुम्ही स्वतः एक व्हिडिओ काढायला परत डॉक्टरांना बोलवा, कारण मी एवढं ठोकर खाल्लेली आहे, मला कुठंच फायदा झाला नाही आणि एवढं मला आता रिलीफ वाटतंय की खरंच मला त्यांचे मनापासून धन्यवाद मानायचे. कारण एखादं पैसे कितीही जातात पण औषध योग्य मिळणं आणि वेळेवर मिळणं हे पण तेवढंच गरजेचं असतं. त्यामुळे मी सरांचे खूप धन्यवाद मानते की ते खूप छान औषध देत आहेत.
Okay, thank you.
okay, धन्यवाद. या.